दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. प्रेमप्रकरणाच्या नैराश्येतून करवीर तालुक्यातील कळंबेतर्फे कळे येथील युवकाने झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. अक्षय प्रकाश चौगले वय एकोणतीस असे त्याचे नाव आहे. ही घटना काल रात्री बाळा बारा ते सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास गावातील सागर आकाराम पाटील यांच्या शेतात घडली. अक्षय चौगले हा कोल्हापुरातील उद्यमनगरमध्ये एका कंपनीत नोकरीस होता. त्याचे गावातीलच एका मुलीशी गेल्या दोन वर्षापासून प्रेमप्रकरण होते. पण मुलीच्या वडिलांना हे प्रेमप्रकरण मान्य नव्हते. चार दिवसापूर्वी मुलीचा साखरपुडा झाला होता. या नैराश्यातून तो काल रात्री अकरा वाजता घरातून कोणाला काही न सांगता बाहेर पडला होता. आज सकाळी सागर आकाराम पाटील याच्या शेताजवळ काही लोक राहतात. त्यांना ही घटना समजताच त्यांनी ही माहिती त्यांच्या नातेवाईकांना दिली व त्याला उपचारासाठी कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले असता त्याचा अकरा वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाला. त्याचे शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दुपारी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तो अविवाहित असून त्याच्या पश्चात आई वडील आहेत. या घटनेची नोंद करवीर पोलीस ठाण्यात झाली आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.